कोलकाता येथे वैद्यकीय विद्यार्थिनीची अत्याचार करून हत्या केल्याच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा. कोलकाता येथील आरजी कर मेडिकल कॉलेज येथे एका पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीची ड्युटीवर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसला आहे. याच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांनी आधीच संप सुरू केला आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनने देशभरात आंदोलन आणि निषेध मोर्चा आयोजित केले आहेत. त्याच अनुषंगाने इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने आज शनिवार 17 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास निषेध मोर्चा काढून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले की कोलकाता येथील महिला डॉक्टरवर बलात्कार करून हत्या करणाऱ्या आरोपींना फाशी शिक्षा देण्यात यावी, तसेच जे डॉक्टर्स त्यांच्या ड्युटीवर आहेत अशा डॉक्टर्सना संरक्षण देण्यात यावे, यासह अन्य मागण्या करण्यात आल्या आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने आज निषेध मोर्चा काढून 24 तास वैद्यकीय सेवा बंद केली आहे. या वेळेत फक्त अत्यावश्यक आणि आपत्कालीन सेवा सुरू ठेवण्यात आल्याची माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली. आज करण्यात आलेल्या निषेध मोर्चामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन, आयुर्वेद व्यासपीठ, PD Jain homeopathic college, dental college, medical college, chemist association, MR association आपला सहभाग नोंदविला होता.
कोलकाता येथील BG car हॉस्पिटलमध्ये एका रेसिडेंट विद्यार्थिनीवर ती ऑन ड्युटी असताना आणि कॉलेजमध्ये त्या डिपार्टमेंटमध्ये असताना सामूहिक बलात्कार आणि हत्येची केस झाली आणि विशेष म्हणजे त्याविरुद्धच्या आरोपींवर लवकरात लवकर अटक करून कडक कारवाई करण्याऐवजी त्यांना प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न झाला. त्या घटनेच्या विरुद्ध जे डॉक्टर्स लोक, जे विद्यार्थी तिथं निषेध करायला गेले, त्यांच्यावरही हल्ला झाला. म्हणून आज इंडियन मेडिकल असोसिएशन या ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या भारतभरातल्या सर्वात मोठ्या संख्येतून असलेल्या NGOनं भारतभर आज हा बंद पुकारलेला आहे. आज सकाळी 6 ते उद्या सकाळी 6 आमची OPD सेवा बंद आहे. फक्त अत्यावश्यक सेवा याच्यातून वगळण्यात आलेली आहे. आम्हाला आयुर्वेद व्यासपीठ, homeopathic association, dental association, chemist association, MR association, Akhil Bharatiya Vidyarthi Parishad, विद्यार्थी संघटना वेगवेगळ्या या आधी सर्वांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे आणि सर्वच या बंदमध्ये आज सहभागी आहे.
सर्व परभणी जिल्हा होमिओपॅथिक असोसिएशन व PD Jain homeopathic medical college Parbhani तर्फे आम्ही या बंदमध्ये सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. सक्रिय सहभाग आहे. सर्वांचे दवाखाने आज बंद आहे आणि कॉलेजची सुद्धा OPD आमची आज पूर्णपणे बंद आहे. फक्त इमर्जन्सी सेवा चालू आहे. कलकत्त्याला जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे.
आणि त्या घटनेचे पुरावे नष्ट करण्यासाठी जे प्रयोग चाललेले आहेत ते पण अतिशय दुर्दैवी आहेत आणि जे काही आरोपी असतील त्यांना कठोरता कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि यापुढे अशी घटना घडणार नाही याची पण काळजी सरकारने घेतली पाहिजे. धन्यवाद.
मानवी रित्या अत्याचार करण्यात आलेले आहेत, त्याच्या निषेधार्थ आम्ही होमिओपॅथिक असोसिएशन, IMA, Ayurveda व्यासपीठ आणि विद्यार्थी परिषद या सगळ्यांनी आज पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि हे जे महिलांवर अत्याचार होत आहेत ह्याच्या विरुद्ध कडक कारवाई करावी. ज्या लोकांनी अत्याचार केलेले आहेत त्यांना त्वरित त्यांच्यावर कार्यवाही करावी आणि कडक अशी शिक्षा द्यावी, जेणेकरून समाजातील इतर लोकांची अशी हे होणार नाही, म्हणजे अशी डेअरिंग होणार नाही की महिलांवर असे अत्याचार करावेत. अशी आमची आज कळकळीची शासनाला विनंती आहे की.